AMRAVATI जिल्ह्यात गेल्या महिनाभरापासून डेंग्यू, मलेरिया व हिवतापाने कहर केला आहे. तर जिल्हा सामान्य रुग्णालयातील बालरोग वार्डात बेडच रिक्त नसल्याने एका बेडवर 2 ते 3 रुग्णांवर उपचार करण्याची वेळ आलेली आहे. बाल वार्डमध्ये सध्या 59 बालके उपचार घेत आहे. तर ग्रामीण भागातही बिकट अवस्था आहे. त्यामुळे जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था पूर्णपणे कोलमडून गेली असल्याचे चित्र आहे. अमरावती महानगरपालिका हद्दीत 43 तर मलेरियाचे 3 रुग्ण आहेत. तर ग्रामीण भागातील मोर्शी व अचलपूर डेंग्यूचं मोठं हॉटस्पॉट आहे. तर तिवसा तालुक्यात ही रुग्ण वाढले आहे. अचलपुरात तब्बल 383 तर मोर्शीत 159 डेंग्यूचे रुग्ण आहेत. तर जिल्ह्यात महिन्याभरात 9 रुग्णांचा डेंग्यूने मृत्यू झाला आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत बेड रिक्त नव्हते, मात्र आता कोरोनाची लाट पूर्णपणे ओसरली असली तरी डेंग्यू व इतर साथ रोगाने डोकेवर काढल्याने शहरासह ग्रामीण भागातील रुग्णालयात गर्दी वाढली आहे. विविध आजार असल्याने रुग्णालयात गर्दी वाढली आहे. त्यामुळे रुग्णांची गैरसोय होणार नाही, तसेच अजून बेड वाढवण्यासाठी मागणी अनेक संघटना करीत आहे. त्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांच्या दालनात ठिय्या देण्यात आला. आणखी बेड वाढवण्याचा शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे, अशी माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांनी सांगितली आहे.
आता हा सध्या जो हा सीझन आहे यामध्ये व्हायरल फिवरचे बरेचसे रुग्ण येत आहेत. बरेचसे बाकी ठिकाणीसुद्धा डेंग्यू किंवा इतर विषाणूजन्य आजाराचे रुग्ण वाढलेले आहेत आणि त्यामुळं आमचे जे काही सामान्य रुग्णालयातील सगळेच वार्ड्स ते सध्या बऱ्याच गर्दी आहे. आम्ही त्यांनासुद्धा म्हणजे योग्य प्रकारे उपचार मिळावे यासाठी आम्ही प्रयत्न राहत आहोत, परंतु यासाठी जी काही परमनंट व्यवस्था आहे ती करण्यासाठी आपण प्रस्ताव पाठवलेला आहे आणि जास्तीत जास्त रुग्णांना चांगल्यात चांगली सेवा कसा देता येईल हा आमचा नेहमी प्रयत्न राहणार आहे. आपण या रुग्णालयाचं विस्तारीकरणाचं जे केलं म्हणजे याच्यात जी खाटांची संख्या आहे ती वाढावी या दृष्टीनं प्रस्ताव पाठवत आहोत आणि त्या दृष्टीनं मग पुढे कार्यवाही करणार आहोत.
अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.